लोकसभा निवडणूक कधीही जाहीर होऊ शकते आणि तत्पूर्वी महाराष्ट्रामध्ये अजूनही जागा वाटपाचा जो तिढा आहे तो सुटलेला नाही. महायुतीमध्ये शिवसेना पक्षाला किती जागा मिळणार, अजित पवार किती गटाला किती जागा मिळणार, त्याचसोबत भाजप किती जागांवरती लढणार याच्या चर्चा आता राजकीय वर्तुळामध्ये सुरू झालेल्या आहेत. आणि ज्या चर्चा किंवा बैठका ज्या पार पडतात महायुतीच्या, त्या बैठकांमधून जी चर्चा बाहेर पडते त्यानुसार शिंदे गटाला म्हणजेच शिवसेनेला फक्त 10 जागाच देण्यात येईल असं बोललं जात आहे. आणि यावरून जे शिवसेनेचे वरिष्ठ नेते आहेत ramdas kadam यांनी काही दिवसांपूर्वी नाराजी व्यक्त केलेली होती. त्याचसोबत इतर जे नेते होते ते सुद्धा अप्रत्यक्षपणे नाराजी व्यक्त करत होते. नक्की आता काय भूमिका आहे ramdas kadam यांची हे आपण जाणून घेऊयात. आपल्यासोबत ते स्वतः बोलण्यासाठी आहेत. सर, खूप खूप स्वागत आहे लोकमतमध्ये.
नमस्कार, जय महाराष्ट्र.
जसं मी म्हणाले की शिवसेनेला फक्त 10 जागा देण्यात येणार आहे, 10 किंवा 12, तर त्यामध्ये तुम्ही समाधानी आहात का? वरिष्ठ नेते आहात शिवसेना.
नाही, ह्या सगळ्या अफवा आहेत. मीडिया जे सांगतंय ते त्यांच्या अंदाजानं सांगतंय. उलटपक्षी शिवसेना आणि भाजपमध्ये मतभेद कसे होतील असं काही लोकांना प्रयत्न चालू आहेत. आता घोडा मैदान लांब नाही आहे ना. माझ्या माहितीवरून 14-15 तारखेला आचारसंहिता चालू होईल. एक 2 दिवसामध्ये हा जो विषय आहे जागा वाटपाचा तो निश्चितपणे सुटेल. मी चिडलो होतो एवढ्यासाठीच की गोव्याचे मुख्यमंत्री दापोलीला येऊन त्यांनी रायगड आणि रत्नागिरीच्या जागेवरती दावा केला होता. माझं म्हणणं असं आहे की महाराष्ट्रामध्ये नेते आहेत ना, देवेंद्र फडणवीस जे आहेत, सुधीर मुनगंटीवार जे आहेत, बावनकुळे जे आहेत, ते जबाबदार लोक आहेत ना, ते योग्य तो निर्णय घेतील ना. एकनाथजी शिंदे आहेत, अजितदादा आहेत, त्या युतीच्या माध्यमातून तिघे एकत्र बसून निर्णय घेतील. पण गोव्याचे मुख्यमंत्री दापोलीत येतात आणि ते घोषणा करतात, त्याचं मला दुःख झालं. कारण आम्ही एकनाथ शिंदे यांनी इतकं मोठं पाऊल जे उचललं, जो उठाव केला, त्या उठावाची नोंद संबंध 40 देशांनी घेतली. आमचा अजिबात नाईलाज होता. तो निर्णय जर आम्ही घेतला नसता तर आमचे आमदार निवडून नसते आले. आमदार चिडले होते, खासदार चिडले होते, उद्धवजी कोणाला भेटत नव्हते, मातोश्रीच्या बाहेर पडत नव्हते. तर आदित्य सगळ्यांची खाती चालवायचा एकटाच, फक्त सहीला मंत्र्याला पाठवायचा फाईल तो. प्रचंड असा असंतोष झाला ना. पण मला विश्वास आहे की आमच्यावरती मुळीच अन्याय होणार नाही.
आणि आता अजितदादा आले सोबत, त्यांनाही काही जागा द्यायला लागतील. जसं आम्ही बाजूला झालो आहे तसं अजितदादा बाजूला झालेत, तेही 40 आमदार घेऊन आलेत. तर सगळ्यांचं समाधान होईल असा निर्णय निश्चितपणे होईल, माझा ठाम विश्वास आहे.
म्हणजे आता तुम्ही म्हणालात की मीडियामध्ये ज्या चर्चा सुरू आहे त्यानुसार मतभेद निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातोय, तर तुम्हाला काय वाटतं की तुम्हाला किती जागा मिळतील म्हणून? तर चर्चा अशी आहे की शिंदे गटाला मिळतील, शक्यता काय आहे?
नाही, हे बघा, आम्ही 22 जागा लढवल्या होत्या, त्यातले 18 खासदार आमचे आले होते. तर किमान जेवढे आले होते तेवढ्या तर जागा आम्हाला मिळायला हव्यात, आमची प्रामाणिक इच्छा आहे. आणि माझा एकनाथजी शिंदे यांच्यावरती 100% विश्वास आहे. ते वरती केंद्र शासनामध्ये, केंद्रामध्ये शाहसाहेबांना निश्चितपणे पटवून देतील. आपण पाहिलं, देवेंद्रजींनी एक स्टेटमेंट दिली की आमचे 115 आमदार असताना आम्ही मुख्यमंत्रीपद दिलं एकनाथ शिंदे साहेबांना. ही स्टेटमेंट बोलकी आहे. तर आम्हाला संपवायचीच असती तर एकनाथ शिंदेना मुख्यमंत्रीपद दिलं नसतं ना. हे समजण्याइतकं काय आम्ही दुधकोळे आहोत. फक्त माझ्या मुलाच्या मतदारसंघामध्ये तिथे रवींद्र चव्हाण जे मंत्री आहेत
हो,
त्यांच्याकडे बांधकाम खातं आहे आणि माझ्या मुलाला आमदाराला योगेश कदमांना विश्वासात न घेता ते परस्पर तिथे कामं घेत आहेत. आणि ती कामं कशी घेत आहेत, ते त्यांचे जे भाजपचे आमदार आहेत विधान परिषदचे, त्यांच्या नावाची कामं घेत आहेत. दापोलीमध्ये 15-15, 20 कोटीची कामं घेत आहेत बजेटमध्ये. आता पण कधी असं झालं नव्हतं, स्थानिक आमदाराशिवाय बजेटची कामं कधी येत नव्हती.
का वाटतं असं का केलं जातंय, यामागचं कारण काय वाटतं तुम्हाला?
म्हणून तेच तेच ऐकून घ्या, माझी नाराजी तीच आहे. माझी नाराजी देवेंद्र फडणवीस किंवा वरच्या लेवलची नाही आहे. माझ्या मुलाच्या मतदारसंघामध्ये सातत्याने अन्याय होतोय. केळकर ठाण्याचे आमदार येऊन तिथं भूमिपूजन करत आहेत, नारळ फोडतायत, स्थानिक आमदाराला बाजूला ठेवून. खरं तर हक्कभंग होतो. पण शिवसेना भाजपमध्ये पुन्हा वाद निर्माण झाले, ह्या बातम्या यायला नको म्हणून आम्ही संयम पाळला. मी जाऊन देवेंद्रजींना बोललो, एक असं घडतंय, ही कामाची यादी घ्या, ही कामं घेतली गेली आहेत. मी त्यांना मेसेज पाठवला आहे, माझा मेसेज अजून, की माझ्या मुलाच्या मतदारसंघामध्ये भूमिपूजन केली जात आहेत, त्याला बाजूला ठेवून. मला म्हटले त्यांचा मेसेज आहे, मी आत्ता लगेच बोलतो तिथं. पण त्यांना सांगून देखील भूमिपूजन थांबली नाहीत. वाईट ह्या गोष्टीचं वाटलं, वाईट या गोष्टीचं वाटलं.
आणि 2019 सालामध्ये देखील भाजपने राष्ट्रवादीला मतदान केलं माझ्या मुलाच्या विरोधामध्ये, युती असताना देखील. 2009मध्ये विधानसभेचा विरोधी पक्षनेता म्हणून मी गुहागरमधून उभा झालो, तिथं भाजपच्या नातूनी अपक्ष उभा मला पाडली. ह्या सगळ्याचा राग असताना पुन्हा आता माझ्या मुलाच्याच मुळावरती जर तुम्ही उठत असाल तर कुठंतरी मला तोंड उघडावं लागेल ना. मग माझा राग काय ते समजून घ्या. आणि त्यामध्ये आणखी गोव्याचे मुख्यमंत्री त्यांनी आगीत तेल टाकले पुन्हा तिथं दापोलीतच. तुमच्यात हिंमत आहे ना, मग जा ना गुहागरला, तिथं बोला ना. तो मतदारसंघ आहे तो का बांधित नाही मग? तिथं कामं का दिली जात नाही बजेटची? तिथं भूमिपूजन का केली जात नाही तुमच्या आमदाराकडनं? तिथे शिवसेनेचाच आमदार आहे, माझा मुलगा आहे, तिथंच का सगळं चाललंय? याचं उत्तर मला त्यांच्याकडनं हवं आहे.
त्यात तुमच्या म्हणजे तुमच्या इकडे तुमच्या मतदारसंघामध्ये शिवसेनेला विरोध केला जातोय भाजपकडनं की कदम कुटुंबियांना विरोध केला जातोय? आता तुम्ही म्हणालात की अगदी 2009 पासून तुम्ही अनुभवत आलेला आहात, तर पक्षाला विरोध आहे की कदम कुटुंबियाला?
नाही त्याची पण आमचं नाही त्यांचं भांडण काहीच नाही ना. आमचं वैयक्तिक काय आहे? काहीच नाही.
नाही, तुम्हाला वैयक्तिक काय वाटतं, पक्षाला विरोध आहे त्या ठिकाणी?
माझं त्यांचं वैयक्तिक कुणाचंही काही नाही, कुणाचंही वैयक्तिक काही नाही. उलट पक्षी 2019 सालामध्ये त्यांचे ते भाजपचे तालुका प्रमुख होते, त्यांच्या घरी मी गेलो. मी 10 भाजपच्या लोकांच्या घरी गेलो होतो मी, पण आम्हाला फसवलं शेवटी त्यांनी. उघडपणे मतदान केलं राष्ट्रवादीला आणि माझ्या मुलाला पाडण्याचा प्रयत्न केला. यातून आम्ही नेमकं काय बोध घ्यायचा?
यावर्षीही अशी काही परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता वाटते का तुम्हाला, ज्या प्रकारे तुम्ही सांगितलं की?
नाही नाही, कोकणामध्ये त्यांना त्यांचा पक्ष वाढवायचा आहे, त्यांना कुठे दुमत नाही, तुम्ही वाढवा ना. पण युती धर्म पण पाळाल की नाही? मग आम्हाला देखील आमचा पक्ष वाढवायचा आहे. मग भाजपचे ज्या ज्या ठिकाणी उमेदवार असतील युतीमधले, तिथं देखील आम्ही अपक्ष उभा केला आणि भाजपचे पाडले तर मग तुम्ही काय करणार? जे तुम्ही करता ते आम्हालाही करता येईल, मलाही करता येईल ना ते. मग जे तुम्हाला राजकीय दृष्ट्या सगळं कळतं आणि आम्ही अनाडी आहोत असातला भाग नाही, असातला भाग नाही. आणि म्हणून युती आपली आहे, देवेंद्र फडणवीस जे आहे ते सगळं कसं पॅचअप होईल ते बघतात, त्यांना मतभेद नको आहेत, मला माहिती आहे. पण या खालच्या लेवलची माणसं जर त्यांचं ऐकत नसतील तर त्यांच्यावर त्यांनी ॲक्शन घेतली पाहिजे.
नक्कीच. आता तुम्ही म्हणालात की सगळ्यांनाच आपला पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे, त्यांना कोकणामध्ये पक्ष वाढवायचा आहे. मुंबई हा शिवसेनेचा बालेकिल्ला मानला जातो. 6 लोकसभा मतदारसंघांपैकी आता असं कळतंय की 5 जागेंवरती भाजप.
नाही, पण कळतंय याला काय, याच्यावरती मी बोलणं चुकीचं होईल. समजतंय, कळतंय, अशा बातम्या येतात, ह्याच्यावरती बोलणं चुकीचं होईल. आता ज्या वेळेला निर्णय होईल तेव्हा बोलू आपण, मग बोलू ना.
तुम्ही काय मग जर तुमच्या विरोधात जर काही झालं तर तुम्ही वेगळी भूमिका घेण्यासाठी तयार आहात?
कशाला जळतं बोलायचं, आपण चांगलं होईल असं समजायचं.
वेगळी भूमिका घेण्यासाठी तयार आहात?
काय काय आवश्यकताच नाही त्याची.
काय मी सांगितलं ना मग अशी 115 त्यांचे आमदार असताना ते एकनाथजी शिंदेना मुख्यमंत्री देतात 50 आमदारांच्या माध्यमातून. त्यांचा दृष्टिकोन चुकीचा नाही, वाईट नाही आहे. पण जी माणसं भाजपची काही माणसं, उदाहरणार्थ रवींद्र चव्हाणांसारखी राक्षसी महत्त्वाकांक्षा घेतली माणसं, यांचा चोख बंदोबस्त त्यांनी केला पाहिजे असं मला वाटतंय. याचा बंदोबस्त केला पाहिजे त्यांनी, त्यांना थांबवलं पाहिजे, त्यांच्याकडे ती खाती काढून घेतली पाहिजेत. नाहीतर मी शहासाहेबांकडे आणि मोदी साहेबांकडे लेखी कंप्लेंट करणार आहे, तर काय करणार आहे?
रवींद्र चव्हाणांच्या विरोधात.
होय, रवींद्र चव्हाण, विनय नातू आणि दापोलीचे जे प्रमुख पदाधिकारी आहेत यांची तक्रार मी वरिष्ठ लेवलला मोदी साहेबांच्या आणि शहासाहेबांच्या लेवलला मी करणार, 100% करणार.
नक्कीच सर. आता आपण जर बघितलं 2014, 2019 आणि आता 2024मध्ये भाजपच्या उमेदवारांचा जो आकडा आहे तो प्रत्येक निवडणुकीमध्ये वाढताना बघायला मिळत आहे. आता कदाचित या निवडणुकीमध्ये आपल्या तर शिवसेनेची ताकद कुठेतरी कमी होताना बघायला मिळत आहे, तर तुम्ही त्याला तयार आहात का अशाच प्रकारे?
नाही, आमच्याकडे कसं होतं, नाही ताकद कमी कशी झाली? उद्धवजी नाही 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 आमची ताकद कमी नाही आता. एकनाथ शिंदेचं काम अतिशय चांगलं आहे, चांगले निर्णय घेतले, लोकाभिमुख निर्णय घेतले, तिघांनी एकत्र बसून निर्णय घेतले. उद्धव ठाकरेंनी 2.5 वर्षात काय केलं नाही मुख्यमंत्री होऊन, हा माणूस बाहेरच पडला नाही. आणि आमच्या आमदारांच्यावरती अन्याय होतोय, आम्हाला फंडच मिळत नाही, पण सही मुख्यमंत्र्याची असायची त्याच्यावरती, ही फाईल वाचायचीच नाही. आणि म्हणून आम्ही त्यावेळेला मागे पडलो होतो. आता नाही मागे पडणार, 100% नाही मागे पडणार.
नक्की. जसं आता तुम्ही म्हणालात की देवेंद्र फडणवीस असं म्हणाले की 105 आमदार असून सुद्धा आम्ही 100 अपक्ष आमदारांचा, तर एवढे आमदार असून सुद्धा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना ते पद दिलं, त्या पदावरती त्यांना विराजमान केलं, तेव्हा त्यांनी कॉम्प्रोमाइज केलं.
15, 115, 115 त्यांचे अपक्ष सोडून.
मात्र आता 2024 मध्ये लोकसभा निवडणुकीत शिवसेना कॉम्प्रोमाइज करेल का? म्हणजे त्यांनी कॉम्प्रोमाइज केलं म्हणून, पण तशी भूमिका.
उद्याचं कशाला आज बोलू, उद्याचं आज कशाला बोलायचं? एवढंच मला सांगायचं आहे की त्यांनी एकनाथ शिंदे साहेबांचा सन्मान केला ना, ही गोष्ट फार मोठी आहे, लहान नाही आहे. आम्ही उगाच त्यांच्या अंगावर जायचं आणि आपसामध्ये मतभेद करायचे हे मलाही आवडणार नाही ना. पण जे घडतंय खालच्या लेवलला, कोकणामध्ये खालच्या लेवलला, ते कुठं थांबणं आवश्यक आहे हे जाणीवपूर्वक मला वाटतं. आणि तशा प्रकारची कंप्लेंट मी देवेंद्र फडणवीस आहेत, बावनकुळे आहेत, शहासाहेब आहेत, आदरणीय पंतप्रधान जे आहेत, त्यांच्यावर मी कंप्लेंट करणार, का लेखी करणार आहे मी.
नक्कीच. तुम्ही मध्यंतरी ते एक वक्तव्य केलं होतं की भाजपने केसाने गळा कापण्याचा प्रयत्न करू नये. दुसरीकडे गजानन कीर्तीकर साहेबांनी सुद्धा नाराजी व्यक्त केली होती.
नाही नाही, मी माझा बोलण्याचा हे बघा, एक मिनिट, मी जो बोललो तो गोव्याचे मुख्यमंत्री इथे येऊन त्यांनी जी घोषणा केली त्यांच्या शब्दावरती मी बोललो आहे, त्याच्यावरती माझी स्टेटमेंट आहे.
हां.
ही देवेंद्र फडणवीस किंवा बावनकुळेजी किंवा शाहसाहेब किंवा मोदी यांचा विषयच नाही तो. गोव्याच्या मुख्यमंत्र्यांनी दापोलीत येऊन आमच्या मतदारसंघावरती हक्क सांगायचा आणि स्टेटमेंट द्यायची, त्याच्यावरती बोललो मी.
नक्कीच तुम्ही जेव्हा नाराजी व्यक्त केली, तुमच्या अनेक बातम्यासुद्धा बाहेर आल्या, त्याचसोबत अनेक इंटरव्ह्यूज तुमचे बाहेर आले, त्यानंतरच सिद्धेश कदम यांना प्रदूषण महामंडळाच्या अध्यक्षपदी त्यांची वर्णी लागली असं बोललं जातं की तुमची नाराजी बाहेर आल्यानंतर कुठेतरी त्यांना हे पद मिळालं.
नाही, चूक आहे. आधी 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 चूक आहे. आधी आधी त्यांची नियुक्ती झाली, मग माझे स्टेटमेंट आहेत, बघून घ्या. सिद्धेश कदम यांची नियुक्ती आधी झालेली आहे आणि मग माझे स्टेटमेंट सगळे आलेले आहेत. याला वेगळा त्याला ते दिला जातोय, तसं नाही आहे.
नक्कीच सर,
तुम्ही त्यांचं जे नियुक्ती झालेली आहे ते पत्रक बघा, डेट बघा आणि माझे स्टेटमेंट कधी आलं त्या बघा, लगेच दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाईल.
नक्कीच. सध्या एका जागेवरून, एका लोकसभा मतदारसंघावरून अनेक चर्चा बाहेर येतात की अमोल कीर्तीकर यांच्या विरोधात नक्की कोण लढणार, तिथून सिद्धेश कदम यांना उमेदवारी मिळावी अशी तुमची सुद्धा इच्छा होती, तसं तुम्ही बोलून सुद्धा दाखवलेलं होतं. नक्की त्या मतदारसंघा संदर्भातली काय चर्चा आहे तिथून,
त्याबाबत गजानन कीर्तिकर साहेब आणि मी, आम्ही दोघे नेते एकत्र बसलो. आमच्या आपसातले जे काही मतभेद होते ते सगळे संपलेले आहेत. गजाभाऊ उद्या उभे झाले तर 100% त्यांच्या प्रचारासाठी ramdas kadam सगळ्यात पुढं असेल. आता कुठलेही मतभेद आता नाहीत आमच्यामध्ये, बिलकुल नाही.
म्हणजे गजानन कीर्तीकर हेच उभे राहतील तिकडून तुम्ही?
हो, अशी माझी मनापासून इच्छा आहे, बिलकुल इच्छा आहे, काय काय अडचण नाही. ज्येष्ठ नेते आहेत ते, त्यांचा सन्मान हा ठेवलाच पाहिजे. सिद्धेश कदम अजून यंग आहेत, 5 वर्ष थांबू शकतात, काय अडचण आहे.
पण ते मुलाच्याच विरोधामध्ये ते प्रचार करतील असं वाटतं
तो आता बघू ना भविष्यात काय होतं ते. त्यांचं मत असं आहे गजाभाऊंचं की माझा मुलगा उभा नाही ना माझ्यासमोर, असं त्यांना विश्वास आहे.
त्यांना उमेदवारी.
सगळ्याच गोष्टी मी तुम्हाला आज बोलणार नाही, आणखी एक 7-8 दिवस जाऊ देत, अनेक गोष्टी स्पष्ट होतील. पण गजाभाऊंमध्ये आणि माझ्यामध्ये आता कुठलेही मतभेद नाही.
नक्कीच सर. आता तुम्ही म्हणालात की आम्ही म्हणजे आमचे जेवढे खासदार निवडून आले होते 2019मध्ये, आम्हाला तेवढ्या तरी जागा मिळाव्यात अशी आमची भूमिका आहे. तेवढ्या जागा मिळतील किंवा तशी तुमची मागणी आहे का?
आता मागणी केलेली आहे आपण ना, एकनाथ शिंदे साहेब बोलतायत, बहुतेक बोलतायत, त्यांच्यावरती आमचा विश्वास आहे. आणि मी मगाशी म्हटलं की आम्हाला संपवायचा जर विचार असता तर एकनाथ शिंदेना मुख्यमंत्री केला नसता ना त्यांनी. ही देवेंद्रचे स्टेटमेंट बोलके आहे, प्रश्न कुठे येत नाही. फक्त गोव्यातले मुख्यमंत्री किंवा रवींद्र चव्हाण ह्या सगळ्या मंडळींना आवाज घालणं आवश्यक आहे, भाजपाने आवश्यक आहे. कारण युती, शिवसेना भाजपची युती कालची नाही आहे, या दिवसाची नाही, गेल्या 30-35 वर्षापासूनची युती आहे. आणि जिव्हाळ्याचं नातं आहे, जिव्हाळ्याचं नातं आहे, हे कौटुंबिक नातं आहे.
त्यात आता अजित पवार गट सुद्धा सामील झालाय.
अजित पवार आता काल आले, पण आमची युती 30-35 वर्षापासून आहे ना. आणि शिवसेना प्रमुखांनी युती कधी तोडली नाही.
एक सलोख्याचं वातावरण, जिव्हाळ्याचं नातं हे शिवसेना प्रमुखांनी जपलं भाजपसोबत आणि आम्हाला ते केलंच पाहिजे, कुठे दुमत नाही.
तुमच्या विद्यमान खासदारांचा पत्ता कट होईल अशी शक्यता आहे.
कोण विद्यमान खासदार?
जेवढे पण खासदार आहेत, म्हणजे 13 सध्या तुमच्या सोबत आहेत खासदार.
अगं माझी ताई नाही होणार गं, तू उगाच कशाला वाईट बोलते, चांगलं बोल ना तू. तू वाईटच काय बोलतेस गं, मला भडकवायचं का तुला?
नाही नाही नाही, पण अशी जी चर्चा बाहेर मेरिटनुसार किंवा सर्वेनुसार आता भाजप महायुतीच्या उमेदवारांना.
मग अगं असं नाही काय होणार, चर्चा सोडून दे, चर्चा सोडून दे, चर्चा ते सोडून दे, जे होईल ते चांगलं होईल असा माझा पूर्ण विश्वास आहे. बिलकुल.
नक्की सर, धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल.
धन्यवाद. जय महाराष्ट्र.
तर हे होते आपल्यासोबत रामदासभाई कदम, ज्यांनी लोकसभा निवडणूक त्याचसोबत इतर विषयांवरती सुद्धा खुलून बातचीत केलेली आहे. त्यात.